कमकुवत मनाच्या 10 धोकादायक सवयी. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का? काही लोकांचं आयुष्य संकटांनी घेरलेलं असतं, पण तरीही ते न डगमगता अगदी खंबीरपणे उभे राहतात. डोळ्यात शांत भाव आणि चेहऱ्यावर न डगमगणारं स्मित घेऊन. याउलट काही लोक लहानसहान गोष्टींवरून सुद्धा मनातून खचून जातात आणि न लढताच हार मानतात. असं का बरं होत असेल? तुम्हाला माहीत आहे का? जर नसेल तर मी सांगतो. याचं उत्तर आहे मनाच्या ताकदीत. आयुष्य कोणाचंच सोपं नसतं, पण ज्याचं मन मजबूत असतं त्याच्यासाठी प्रत्येक संकट म्हणजे नवा व्यायाम, एक नवा अध्याय असतो. आणि ज्याचं मन कमजोर असतं त्याच्यासाठी प्रत्येक संकट म्हणजे आयुष्याचा शेवट असतो. जसं लोखंड तापल्याशिवाय मजबूत होत नाही, तसंच मनही संघर्षाशिवाय शक्तिशाली बनत नाही. शरीर थकलं की लगेच आपल्याला जाणवतं, पण मन थकलं, तुटलं, हरवलं तरी कधीच लक्षात येत नाही. कारण मन हळूहळू कमजोर होत जातं, अगदी गंजलेल्या पाईपलाईनसारखं. बाहेरून सगळं ठीक दिसतं, पण आतून मात्र गंजून कमकुवत होत जातं. मित्रांनो, कधी विचार केलाय का, जेव्हा तुमचा स्वतःवर विश्वास राहत नाही, जेव्हा एखाद्या अपयशानंतर दिवसेंदिवस निराशा वाढत जाते, किंवा जेव्हा दुसऱ्यांच्या बोलण्याने तुमचा मूड पूर्ण बदलून जातो, तेव्हापासून तुमचं मन प्रत्यक्षात तुमचं ऐकणं थांबवतं. होय, तुमचं मन तुम्हाला साथ देत नाही, कारण आत कुठंतरी तुम्हीच त्याला कमकुवत बनवून टाकलं आहे. आज या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत अशा 10 धोकादायक सवयींविषयी ज्या तुमचं मन हळूहळू कमजोर बनवत आहेत. आणि सर्वात भयानक गोष्ट म्हणजे तुम्हाला त्याचं भानसुद्धा नाहीये. तुम्हाला खरंच स्ट्रॉंग व्हायचं असेल तर मग या सवयी सर्वात आधी संपवा, कारण या सवयी तुमचं मन रोज थोडं थोडं करून कमजोर बनवतात. नंबर 1, प्रत्येक गोष्टीत इमोशनल प्रतिक्रिया देणं. कुणीतरी काही बोललं की काही सेकंदात तुमचा मूड बदलतो. जरा जरी काही चुकलं की राग येतो. एखादा शब्द मनाला लागला की तासन तास मनात वादळं उठतं. भगवान बुद्ध म्हणाले होते, जो स्वतःच्या भावनांवर विजय मिळवतो तोच खरा विजेता आहे. कारण जग जिंकण्यापेक्षा स्वतःचं मन जिंकणं कठीण असतं. भावनिक प्रतिक्रिया देणं म्हणजे मनाची एनर्जी लीक करणं. जणू तुमचं मन पाण्याने भरलेले एक भांडं आहे आणि तुम्ही राग, दुःख, चिडचिड या प्रत्येक छिद्रातून ती ऊर्जा वाहू देता. मग तुम्ही थकता, हरता आणि विचार करता की मी इतका कमजोर का वाटतोय? पण लक्षात ठेवा, शांत राहणं म्हणजे कमकुवतपणा नाही, ती एक सुपर पॉवर आहे. जो आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवतो त्याला कोणीही अस्थिर करू शकत नाही.
पुढच्या वेळी कोणीतरी तुम्हाला चिडवेल तेव्हा लगेच उत्तर देऊ नका. फक्त हसून मनात म्हणा, मी माझं मन गमवायला आलो नाही, मी ते मजबूत करायला आलोय. नंबर 2, लोक काय म्हणतील याचा अतिविचार. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का, आपल्या आयुष्यातले कितीतरी निर्णय आपल्या मनातून नाही तर लोकांच्या अपेक्षांमधून घेतले जातात. लोक काय म्हणतील हा एकच प्रश्न आपलं निम्मं आयुष्य कैद करून ठेवतो. तुम्ही कपडे घालताना, बोलताना किंवा काही नवीन करण्याचा विचार करताना डोक्यात पहिला आवाज येतो, लोक काय म्हणतील. आणि मग आपलं मन हळूहळू इतरांच्या हातातलं रिमोट कंट्रोल बनत जातं. पण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही लोकांना खुश करण्यासाठी जगता तेव्हा स्वतःला हरवता. स्वामी विवेकानंदांनी सांगितलंय की जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याच्यावर संपूर्ण विश्व विश्वास ठेवतं. म्हणून पुढच्या वेळी हा विचार मनात आला की लोक काय म्हणतील, तेव्हा स्वतःला विचारा, माझं मन काय म्हणतंय? कारण लोकांच्या टाळ्यांपेक्षा स्वतःचं समाधान हजारपट मोठं असतं. लोकांच्या नजरेत चांगलं दिसणं ही यशाची ओळख नाही, तर स्वतःच्या मनात शांत झोपणं ही खरी मनाची ताकद आहे. नंबर 3, भूतकाळात जगणं. आपण शरीराने आणि तारखेप्रमाणे आजच्या दिवसात जगत असतो, पण मनाने अजूनही कालच्या जखमांमध्ये अडकलेलो असतो. अमुक दिवशी असं झालं नसतं तर, ही एक ओळ नाही, ही मनाला जखडून ठेवणारी साखळी आहे. भूतकाळातलं दुःख, चुका, हरवलेले लोक हे सगळं आपण वारंवार आठवून स्वतःलाच शिक्षा करत राहतो. पण लक्षात ठेवा, जखम चाटत बसलात तर ती चिघळते, पण तिच्यावर उपचार करायला लागलात तर ती भरून निघते. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार करा. त्यांनीही पराभव पाहिला, विश्वासघात अनुभवला, पण ते भूतकाळात अडकून राहिले नाहीत. ते म्हणाले असते, अरे अफजल खान प्रचंड सैन्य घेऊन आलाय, आता मी काय करू? तर आज स्वराज्य हा शब्द इतिहासात वाचायला सुद्धा मिळाला नसता. त्यांना माहीत होतं की आपणच मनाने हरलो तर आपलं स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही. म्हणून ते पुन्हा उभे राहिले आणि पराभवाला विजयात बदलून दाखवलं. भूतकाळ शिकण्यासाठी असतो, जगण्यासाठी नाही. त्याचं ओझं घेऊन पुढे गेलात तर वर्तमानही बोथट होईल. मन मजबूत बनवायचं असेल तर भूतकाळाला माफ करा आणि स्वतःलाही. नंबर 4, नेहमी स्वतःला कमी लेखणं. इतर लोक तुमच्यावर टीका करतात तेव्हा मन इतकं दुखत नाही, पण जेव्हा तुमचंच मन तुम्हाला रोज सांगतं की मी काहीच करू शकत नाही, तेव्हा मन आतून पूर्णपणे ढवळून निघून जातं. मी काहीच करू शकत नाही हे फक्त एक वाक्य नाही, तर मनात पसरणारं विष आहे. हळूहळू ते प्रत्येक पेशीत शिरकाव करतं आणि तुमच्या शक्तीला कुंठित करतं.
रामकृष्ण परमहंस म्हणाले होते, देव तुझ्यातच आहे, फक्त तू त्याला ओळखत नाहीस. म्हणजेच ज्याचा शोध तू बाहेर घेत आहेस ते सामर्थ्य तुझ्यामध्येच आहे. फक्त तुझं मन तुझ्या क्षमतेवर विश्वास ठेवायला तयार नाही. पण आजपासून एक गोष्ट ठरवा, आरशात पाहताना फक्त चेहरा बघू नका, स्वतःच्या नजरेला नजर भिडवा आणि ठामपणे म्हणा, होय, मी हे करू शकतो. त्या क्षणी तुमच्या डोळ्यात जे तेज दिसेल तेच तुमचं खरं रूप आहे. कारण आत्मविश्वास म्हणजे आवाज मोठा करणं नाही, आत्मविश्वास म्हणजे मनातील शंका शांत करणं. स्वतःवर विश्वास ठेवणं ही लक्झरी नाही, ती जिंकण्यासाठीची गरज आहे. नंबर 5, टाळाटाळ करणे, प्रोक्रॅस्टिनेशन. आपण सगळेजण मोठी गोष्ट करायचं स्वप्न बघतो, पण ते उद्यापासून सुरू करायचं ठरवतो. हे उद्या करीन, हे तीन शब्द बाहेरून अगदी साधे वाटतात, पण आतून ते गुप्त गंभीर आहेत. कारण उद्या कधीच येत नाही. तो एक गैरसमज आहे जो आपल्याला आजच्या कामापासून दूर घेऊन जातो. मन जितकं विलंब करतं तितकं ते स्वतःवरचा विश्वास गमावतं आणि मग एक दिवस असं वाटतं की माझं काही होणार नाही. पण बघा, जगातील सर्व यशस्वी लोक आज कुठे आहेत यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आपलं काम कधी सुरू केलं होतं. डॉक्टर APJ Abdul Kalam सरांनी कधीच उद्या करीन म्हटलं नाही. त्यांनी त्याच क्षणात कृती केली आणि त्या कृतीने त्यांचं भविष्य घडवलं. ॲक्शन हे आत्मविश्वासाचं खरं इंधन आहे. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींमधून ॲक्शन घ्यायला सुरुवात केलात तर तेच तुमचं मन मजबूत करतं. उद्या करीन म्हणत तुमच्या स्वप्नांना झुलवत ठेवू नका. एक चांगलं पाऊल आज उचललं तर उद्याचे 10 तणाव कमी होतात. कारण प्रत्येक आज जेव्हा तुम्ही जिंकता तेव्हा उद्या आपोआप तुमच्या बाजूने येतो. नंबर 6, विक्टिम माइंडसेट ठेवणं. काही लोक नेहमी असं म्हणत असतात की माझं नशीबच खराब आहे, सगळं दुःख माझ्याच वाट्याला का येतं? ही वाक्य म्हणजे फक्त तक्रार नाहीत, तर मनावर टाकलेली बेडी आहेत. कारण जो स्वतःला बळी समजतो तो कधीही योद्धा बनू शकत नाही. नशीब माझ्या विरोधात आहे हे म्हणणं म्हणजे स्वतःच्या शक्तीवर संशय घेणं. आणि एक गोष्ट आणखी लक्षात ठेवा, आयुष्य नशिबावर नाही तर निर्णयांवर चालतं. ज्याने परिस्थितीला दोष देणं थांबवलं तोच आपली परिस्थिती बदलू शकतो. शूरवीर कधी असं म्हणत नाही की माझं काही होणार नाही. ते म्हणतात, होय, परिस्थिती माझ्या विरोधात आहे, पण मीच ती परिस्थिती बदलून टाकणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं उदाहरण घ्या. आदिलशहा, मुघल यांसारखे संपूर्ण सत्ताधारी त्यांच्या विरोधात होते, पण त्यांनी स्वतःला बळी नाही समजलं. त्यांनी स्वतःच आपलं भविष्य घडवलं आणि अशक्य या शब्दालाच हरवलं. तक्रार करणं थांबवा, जबाबदारी स्वीकारा. तुमचं जीवन बदलवण्याचं बटण तुमच्याच हातामध्ये आहे. प्रत्येक वेळी तुम्ही म्हणता मी नाही करू शकत, तेव्हा तुमचं मन कमजोर होतं. पण प्रत्येक वेळी तुम्ही म्हणता हे माझ्यावर अवलंबून आहे, तेव्हा मनाचं सामर्थ्य दुप्पट होतं. लक्षात ठेवा, नशीब थांबवणार नाही, पण निर्णय चालवतील. विक्टिम माइंडसेट सोडा, कारण तुम्ही बळी नाही, तुम्ही योद्धे आहात.
नंबर 7, कंपॅरिझनचं व्यसन. आपण फोनवर स्क्रोल करत बसतो आणि एका क्षणात आपलं मन इतरांच्या आयुष्याशी तुलना करायला लागतं. त्याचं घर बघ, किती टुमदार आहे. ती परदेशात गेली, माझं आयुष्य मात्र तिथेच अडकून पडलंय. हे विचार बाहेरून निरागस वाटतात, पण आतून ते मनाचा सर्वात मोठा छळ करत असतात. सोशल मीडियावर आपण इतरांच्या हायलाईट रील पाहतो आणि त्याची आपल्या रियालिटीशी तुलना करतो. पण लक्षात ठेवा, प्रत्येकाचं वेळापत्रक वेगळं असतं. कमळ कधी सूर्य उगवल्यावर फुलतं आणि कधी चंद्रप्रकाशात. दोघांचा सौंदर्य वेगळं, पण दोघंही सुंदरच असतात. मग स्वतःची फुलण्याची वेळ उशिरा आली म्हणून स्वतःला दोष देऊ नका. तुम्ही तुलना करत बसलात तर तुमचं मन हळूहळू स्वतःवरचा विश्वास हरवतं आणि जिथे तुलना वाढते तिथे शांती भंग पावते. म्हणून कम्पेअर नाही, इम्प्रूव्ह करा. इतरांशी नव्हे तर स्वतःशी स्पर्धा करा. आज तुम्ही कालपेक्षा थोडी सुधारणा केली आहे तर तुम्ही जिंकलात. कारण यशाचं खरं मापन म्हणजे इतरांपेक्षा पुढे जाणं नाही, तर स्वतःशी प्रामाणिक राहणं आहे. नंबर 8, नेहमी सेफ खेळणे. आपण अनेकदा आयुष्यात मोठी स्वप्न पाहतो, पण जेव्हा कृती करण्याची वेळ येते तेव्हा आपलं मन हळूच म्हणतं, नको रे, रिस्क घेतली तर चूक होईल. आणि म्हणूनच बहुतेक लोक सेफ खेळतात. पण लक्षात ठेवा, सेफ खेळणं म्हणजे हळूहळू हरत राहणं. रिस्क घेतली तर चूक होईल, पण नाही घेतली तर काहीच होणार नाही. भीती ही कमकुवत मनाची सावली आहे. ती दिसते मोठी, पण ती खरी नसते. ती फक्त तुमच्या धाडसाच्या प्रकाशातच जिवंत राहते. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार करा. जर त्यांनी स्वराज्य स्थापन करण्यासाठी रिस्क घेतली नसती तर आजचा इतिहास काही वेगळाच असता. कारण ते जाणून होते, भीतीवर चालून गेलं की भीती मागे राहते. भीती कायमची संपत नाही, पण त्यावर मात करणं शक्य आहे. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्हाला भीती वाटते तेव्हा लक्षात ठेवा, तीच तुमची पुढची पायरी आहे. कधीकधी रिस्क घेणं म्हणजे वेडेपणा नसतो, तर धैर्याचं दुसरं रूप असतं. भयाच्या पलीकडेच सुंदर आयुष्य आहे आणि जो सेफ खेळणं थांबवतो तोच खऱ्या अर्थानं जगायला सुरुवात करतो. नंबर 9, आरामावर जास्त प्रेम करणं. आपण सगळे सुखी व्हायचं म्हणतो, पण नकळत आपण आरामाच्या गुलामीत अडकतो. थोडं नंतर करू, आता थकलोय, हे शब्द आरामाचे नाहीत, ते मनाच्या अधोगतीची सुरुवात असतात. जास्त आराम म्हणजे मनाचा नाश. शरीराला जसा व्यायाम लागतो तसंच मनालाही संघर्ष लागतो. जो संघर्ष टाळतो तो शक्ती हरवतो. आरामाचं व्यसन म्हणजे हळूहळू गंजलेली तरवार. ती दिसायला तशीच असते, पण लढाई करण्याची वेळ आली की ती तुटते.
इतिहासात डोकावून बघा, जे संकटांना सामोरं गेले ते जग बदलून गेले. शहीद भगतसिंग, डॉक्टर APJ Abdul Kalam किंवा छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी आराम नव्हे तर संघर्ष निवडला. म्हणून आज त्यांच्या कथा प्रेरणादायी आहेत, तर आरामात जगणाऱ्यांची नावं इतिहासात नाहीत. मन मजबूत हवं असेल तर स्वतःला रोज थोडं कठोर बनवा. थोडं लवकर उठा, थोडं जास्त शिका, थोडं अवघड काम हाताळा. कारण जेव्हा तुम्ही स्वतःला आव्हान देता तेव्हा मनाचे स्नायू बळकट होतात. कठीण आयुष्य नव्हे, कठीण मन तयार करा. आरामात जगणं क्षणिक आनंद देतं, पण संघर्षातून जगणं आयुष्यभराचा अभिमान देतं. नंबर 10, माफ करायला न शिकणं. राग, द्वेष, सूद हे मनाला जखमी करतात. मन म्हणजे तलावासारखं असतं. जेव्हा रागाचे दगड टाकले जातात तेव्हा त्याचे पाण्यावर तरंग उठतात आणि तो तलाव स्वच्छ दिसणं थांबतं. माफ करणं म्हणजे विसरणं नाही, तर स्वतःला त्या वेदनेतून मुक्त करणं आहे. इतिहास सांगतो, ज्याने शत्रूला नाही तर स्वतःच्या द्वेषाला हरवलं, तोच खरा विजेता ठरतो. या 10 सवयींपैकी एक जरी तुमच्यात असेल तरी ती हळूहळू तुमचं मन खाऊन टाकते. पण चांगली बाब अशी आहे की मनाला परत मजबूत बनवणं पूर्णपणे शक्य आहे. प्रत्येक वेळी जेव्हा परिस्थिती कठीण वाटेल, स्वतःला एकच गोष्ट सांगा की मी हार मानणार नाही, कारण माझं मन अजून जिवंत आहे. स्वामी विवेकानंद म्हणाले होते, उठा, जागे व्हा आणि ध्येय साध्य होईपर्यंत थांबू नका. मित्रांनो, ह्या व्हिडिओमधील कोणता पॉईंट तुम्हाला सर्वात जास्त आवडला कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण, राधे राधे.